Siddiqiya international C B S E school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRA तील प्रसिद्ध N T V news Marathi वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सदुसष्ट शहाऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी, nine seven double six seven eight six seven eight eight.
पक्ष तिकीट देणारच आहे, नाही दिलं तरी निवडणूक लढवणारच, डॉक्टर मीनलताई खतगावकर. धर्माबाद विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसं इच्छुक उमेदवार अर्ज करण्यासाठी रिंगणात उतरत आहेत. मी दोन वेळा भाजपा पक्षाचा आदेश मानला आहे, यावेळी मला संधी द्यावी अशी मागणी भाजपा केंद्र कार्यकारिणीपर्यंत केली आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी मला तिकीट मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे, पण पक्षानं माझा विचार केला नाही तर दादांच्या अर्थातच माजी मंत्री तथा खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या आदेशानुसार मी निवडणूक लढणारच आहे. फक्त दादांनी लढ म्हणावं बस, डॉक्टर मीनलताई खतगावकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवडणूक प्रचाराचा शुभारंभ धर्माबाद तालुक्यातील त्यांचे कुलदैवत श्री क्षेत्र संगम इथं संगमेश्वराचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नायगाव विधानसभा मतदारसंघातील तालुका नायगाव, तालुका उमरी, धर्माबाद तालुक्यातील त्यांचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या शुभारंभापूर्वी कीर्तनकार माधवराव सायाळकर महाराज यांचे धार्मिक आणि राजकीय प्रबोधन कीर्तन करण्यात आलं. या कीर्तनातनं महाराजांनी नायगाव विधानसभेचे इच्छुक उमेदवार डॉक्टर मीनलताई खतगावकर यांना निवडणूक निवडून आणण्याचे आवाहन केलं आहे. संगमेश्वराच्या या पवित्र स्थळी शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. हे एक प्रकारचं शक्ती प्रदर्शनच होतं. यावेळी माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि डॉक्टर मीनलताई यांच्या हस्ते बेलाचं वृक्ष लावून मंदिर प्रवेश करण्यात आला. हे बेलाचं झाड बालाजी कुदाळे सर धर्माबाद येथून आणले होते. मान माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की यावेळी मीनलताई या नायगाव विधानसभेचे उमेदवार म्हणून रिंगणात राहणार आहेत. आपण बहुमतानं निवडून द्यावं अशी मी आपणास विनंती करतोय, असं त्यांनी सांगितलं. इच्छुक उमेदवार माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मीनलताई खतगावकर यांच्याशी पत्रकारांनी प्रश्न विचारले असता त्या म्हणाल्या, भाजपा पक्षाचा आदेश मानून दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक आणि दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक पक्षाच्या आदेशाप्रमाणे मी फॉर्म भरला नाही. माझी दोन वेळा संधी गेली आहे. यावेळी माझ्या पक्षानं माझा विचार करणारच असा माझा विश्वास आहे. पण जर माझा विचार झाला नाही तर मी ही दोन हजार चोवीस विधानसभेसाठी रिंगणात उभी राहणारच आहे, असं त्यांनी ठामपणानं सांगितलं. यावेळी जनसमुदायातनं प्रचंड टाळ्या वाजवून प्रतिसाद देण्यात आला.
देवस्थानचे विश्वस्त बाबाराव भाले पाटील यांच्यासह आनंदराव पाटील शिंदे, संगमनाथ पाटील, सरपंच प्रतिनिधी संतोष बोलचटवार आणि संगमेश्वरचे सर्व ट्रस्टी यांनी चांगलं व्यवस्थापन केलं होतं. या प्रसंगी शिवाजी पाटील देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास बाळासाहेब पाटील, रवी पाटील खतगावकर, गणेशराव पाटील करखेलीकर, नागोराव पाटील रोशन गावकर, माजी आमदार अविनाश घाटे, शासकीय गुत्तेदार गोविंदराव पाटील करकेलीकर, दत्ताहरी पाटील सोळाखेरकर, रवींद्र पोतगंटीवार, संजय पाटील शेळगावकर, पिराजी पाटील चव्हाण, शिवाजी पाटील कदम बाभळीकर, जयराम पाटील कदम बाभळीकर, गोविंदराव पाटील मिरकुटे, नंदकुमार कासट आणि त्यांचे सर्व व्यापारी, माजी आमदार अंतापूरकर यांच्या मातोश्री भास्करराव पाटील भिलवंडे, नाही नायगाव, बिलोली माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, राजेश्वरराव उत्तरवार सावकार, बिलोलीचे माजी नगराध्यक्ष भीमरावजी जेठे, शंकरराव पाटील साखरे, षडमुखी महाराज रोशनगावकर, नागू पाटील, सबनराव सावकार कुंडलवाडी, नागना जिंकले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
घेतलंच तुम्ही पुन्हा कोणी तर त्यावेळेस आपली काय भूमिका राहील, आम्हाला एवढं माहिती.
आता कार्यकर्त्यांची भूमिका दादांकडे एकच मागणी आहे की दोन वेळा निवडणुकीमध्ये आम्हाला माघार घ्यावी लागली. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षादेश आम्ही मान्य केला, दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आम्ही पक्षादेश मान्य केला, परंतु आता पक्षाकडून जर संधी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याची ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि ती मला मान्य आहे.
म्हणजे भाजपने तिकीट नाही दिलं तरीही आपण रिंगणात राहणार अशी आपली अं, म्हणजे भूमिका आहे.
बिलकुल.
आणि मग.
वाटतं मला काय वाटतं यापेक्षा आदरणीय दादा जिल्ह्यातील एक ज्येष्ठ राजकारणी आहेत, त्यांचा जो अनुभव आहे चाळीस वर्षांचा, त्या माध्यमातून या सगळ्या मंडळींना एका मुठीत जर बांधणारा कोणी नेता असेल तर ते आज दादा आहेत, अशी कार्यकर्त्यांमध्ये भावना आहे आणि त्यांच्या नियोजन नियोजनाप्रमाणे ते करतील. आमचं काम आहे ग्राउंडवर काम करणं, मतदारांशी स्वतःला जोडणं आणि ते आम्ही सातत्याने करतच राहिलेलो आहोत. त्या माध्यमातून आम्हाला ताकद मिळेल ही आत्मविश्वासाची भावना मनामध्ये.
प्रतिनिधी माधव हनुमंते, नांदेड.